बदल आग्रही होतो जेव्हा आम्ही आघाडीत कोणतो त्यावेळेस पण त्याच्याच बरोबर असणाऱ्या काही सूचनाही आम्ही त्या ठिकाणी मांडल्या होत्या पहिली सूचना जी होती ती सध्याची परिस्थिती लक्षात घेता अठ्ठेचाळीस पैकी किमान पंधरा जागा या ओबीसी समाजाच्या कॅन्डिडेट असले पाहिजे सर्वांची लिस्ट मिळून आम्ही असताना म्हणतोय की पंधरा असले पाहिजे दुसरं जे आहे त्याच्यामध्ये किमान तीन उमेदवार जे आहेत ते अल्पसंख्याक समाजातले असले पाहिजेत आणि तिसरा मुद्दा <coughs> की ज्याच्याबद्दल मीडियामध्ये आणि इतर ठिकाणी वेगळ्या अर्थाने घेतल्या जातोय आणि ते म्हणजे कंडिशन असं म्हटलं जात आमची ती कंडिशन नाही आणि ती म्हणजे सेक्युलर मतदाराला आश्वासित करण्यासाठी काही घटक पक्षांचा पास इतिहास लक्षात घेता जे घटक पक्ष आहेत त्यांनी या सेक्युलर मतदाराला आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर यापुढे युती करणार नाही आश्वासित करावं आणि ते घटक शक्य असेल त्या घटक पक्षाला तर त्याचा एक लेखी मसुदा हा युतीच्या वेळेस आपण जाहीर करा मी जसं म्हटलं की ह्या शेवटे शेवटीच्या मागणीचा इतिहास हेतू हाच आहे की सेक्युलर मतदानाला हे शाश्वत वाटलं पाहिजे की माझं मत हे सेक्युलर पार्टीलाच जाईल आणि हा पक्ष सेक्युलरच राहील ही त्याला खात्री देण्याचा प्रश्न होता महाराष्ट्र विकास आघाडी काय भूमिका घेते याच्याकडे आम्ही आता वाढतो सकाळीच आपण एक सूचना दिलेली आहे की तुमच्या बोलल्याशिवाय कोणी पदाधिकारी महाविकास आघाडीच्या बैठकीत जाणार नाही संजय राऊत म्हणतात की बाळासाहेबांच्या म्हणण्याचा गैरअर्थ काढू नका आम्ही असं कार्यकर्ते उत्साही असतात आणि उत्साही असले की कार्यकर्ते पण कार्यकर्ते कार्यकर्त्यांमध्येच भांडायला लागतात तेव्हा आमच्या पक्षामध्ये भांडणं लागू नये आणि आमची डोकेदुखी वाढू नये या दृष्टीने आम्ही आमच्याच कार्यकर्त्याला इश्यू केली होती इन्स्ट्रक्शनचा मला तुम्हाला तुम्हाला तर कोणी जातच नाही तसे आहे ना बरं युती होते म्हटल्यानंतर अनेक कार्यकर्ते जातात आणि मग त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्षांचं त्यांचं वादावादी व्हायला सुरुवात होते आणि आम्हाला मिटवण्याचे डोकेदुखी होती विजय वेट्टीवार म्हणतात की सात तारखेपर्यंत हे सारं चित्र क्लिअर होणार मला माहिती कालच्या आपणच दिलेल्या न्यूज वरन काँग्रेस आणि शिवसेना याच्यामध्ये पंधरा जागेवर वाद आहे पंधरा जागेवर वाद आहे आणि शिवसेना आणि एन सी पी यांच्यामध्ये नऊ जागेवर न आता यांच हे रिझॉल्व सात तारखेपर्यंत होणार असेल तर स्वागत आली असं आम्ही त्या ठिकाणी मान आपण म्हटलं होतं स्वतंत्रपणे जर लढलो आपण तर सहा जागा जिंकला महाविकास मध्ये आले तर किती जागा महाविकास आघाडीचा मी मागे म्हणालो होतो की एकत्र त्यावेळेस परिस्थितीनुसार आपण चाळीस जागा जिंकू शकतो असं मी त्यावेळेस म्हणालो मिनिमम चाळीस जागा परवा दिवशी मला असं वेस्टने असं विचारलं की समजा युती झाली नाही असं करून चालला आणि तुम्हाला एकटं लढावं लागलं तर या स्थितीमध्ये तुम्ही किती जागा शिवू शकता ते मी त्यांना असं की मिनिमम सहा आणि एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी आणि बीजेपी यांच्याच मधला असताना सामना होईल अशी परिस्थिती सहा जागा जर दा वंचितच्या निवडून येतील तर महाविकास आघाडीच्या जागा किती पडतील वंचित म्हणून त्या जागा दाखव किती असेल मी आपल्याला जे म्हणालो आहे की आम्ही वेगळे लढलो तर महाराष्ट्रामध्ये वंचित वर्सेस बीजेपी अशी लढत आहे आणि अशा लढतीमध्ये कोणाच्या किती पडतील याच्यापेक्षा आम्हाला किती कमी काढण्याचा प्रयत्न होईल हा त्याच्यातला पुन्हा तुम्ही म्हणतात की दुसरी लढत भाजप सोबत म्हणजे महाविकास आघाडीची महाराष्ट्रात ताकद नाही असा याचा अर्थ समजायचा एक लक्षात आपण ठेवलं पाहिजे या निवडणुकीच्या अगोदरच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना आणि बीजेपी यांची युती तेव्हा बीजेपी तेवीस जागा तेवीस जागांवरती लढत होती आणि उरलेल्या जागांवरती गेले वीस वर्ष ते लढलेले नाही <coughs> दुसरं असं की काँग्रेस आणि एनसीपी हे सुद्धा दोन चार पासून एकत्र लढता येत अशी परिस्थिती आहे त्यांचा समजोत्याचा फॉर्म्युला तोच त्यांचा सीट शेडिंगचा फॉर्म्युला तोच, त्याच्यामुळे ज्या मतदारसंघामध्ये काँग्रेस लढली नाही तिथे त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे आणि ज्या ठिकाणी एन सी पी लढली नाही त्या ठिकाणी त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे आम्ही आम्ही असणार त्या सगळ्यांना असं म्हटलंय की लक्षात जो तुम्ही आपसातला सेटलमेंट बाळासाहेब एकंदरीत परिस्थिती पाहता असं वाटते का की जमेल असं आमच्या शेवटपर्यंत जुळवण्याची पाच चार ते पाच जागा आम्ही देऊ शकतो अजून आम्हाला कळवण्यात आलेलं नाही आणि माझ्या बाजूलाच असताना डॉक्टर डैर्यवान कुंकण बसलेले तिथे वाटाघाटी चालतात आणि त्यांच्यामुळं संपर्कात आहे या पत्रकार परिषदेला येण्याच्या अगोदरच मी असं विचारलं तर तिकडनं काही निरोप आलेला आहे का त्यांनी असं म्हटलं मला काहीही निरोप आलेला नाही जो का तीन ते चार बैठका झाल्या तुमचे प्रतिनिधित्व एका बैठकीत आपण दोन बैठका आल्या तर नाही तीन झाल्या तीन झाल्या तर बाळासाहेब वंचित महाविकास आघाडीचा घटक आहे की नाही आहे हा संभ्रम अद्यापही महाराष्ट्राला तुम्ही काय सांगा तो संभ्रम आम्हालाही आहे आम्ही निमंत्रक आहोत की घटक तो संभ्रम आम्हालाही मतदार मतदारवायचा अजून विश्वास बसत नाही ही गोष्ट महत्वाची आहे शेवपूर वोटर विश्वास मी सेक्युलर मतदाराला विश्वासासाठी गेल्या मला जे पाऊल सुचलं ते आम्ही सांगितलं याच्यापेक्षा दुसरं पाऊल असू शकतो बाळासाहेब अकोल्यात प्रकाश आंबेडकर आहे नंतर प्राध्यापक राजेंद्र साळुगे वर्धा आणि चंद्रकांत पाटील सांगले तीन उमेदवार फायनल झाले असतील असं बोललं जाते त्याचे संकेत स्पष्टपणे तुमच्या पक्षाने दिले तुमचे उमेदवार तुम्ही स्वतः जाहीर केली ते माझी तर उमेदवारी मी जाहीर की बोलणी ही बोलणी होण्याच्या अगोदरच जाहीर केली होती आपण वर्ध्याच जर म्हणत असाल तर मी ती सगळी टिप्स ऐकलेली आहे वॉट्समॉन म्हणजे काही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे त्यांनी असं म्हटलं की आम्ही आमच्या अध्यक्षाला लिहिलेलं पत्र आहे आणि त्या अध्यक्षाच्या पत्रामध्ये आम्ही उमेदवाराचं नाव सुचवलेलं आणि त्या बैठकीमध्ये आग्रह धरा की वर्धा आपल्याला मिळाला पाहिजे हा त्या पत्राचा आशय आहे दुर्दैवाने त्या आशयाचं असं धरलं जाते की आम्ही म्हणजे वर्धा डिस्ट्रिक्टनी कॅन्डिडेट घोषित केलेला आहे जी काही आमच्या कार्यकारणीची जी पद्धत आहे त्या ह्याच्यामध्ये जिल्हा कमिटीला उमेदवार डिसाइड करना कीवा डिक्लेअर करना हा दोन्ही अधिकार डिसाइड <coughs> आणि डिक्लेअर हे इत्ते पक्ष्याचे अध्यक्ष ती करतात तो किंवा त्यांनी नॉमिनेट केलेली कमिटी आहे ती करते ही जो डिफेन्ड डिसाइडर्स केलेले नाही आहे त्यांनी पक्षाध्यक्षांना अध्यक्षांना लिहिलेलं पत्र आहे की आमची बैठक झाली आमच्या बैठकीमध्ये अमुक उमेदवार आहे हे योग्य आहे आपल्या पक्षाच्या वतीने ते लढणार पक्षाचे सभासद आहेत असं ते आशियाचं पत्र आहे बरं चंद्रबाबत पाटला तर आम्ही आठ तारखेला आमची भूमिका त्याबद्दल तयार क्लिअर करणार किती जागा आता डिक्लेअर झाल्या साहेब महाविकास आघाडी सोबत जर जमलं नाही तर किती ठिकाणी आपण म्हणजे बहु वंचित बहुजन करून लढणार आहोत डिसाइड करू पुढचा कोर्ट बा देशभरात आणि प्रामुख्याने महाराष्ट्राचा विचार केला तर नरेंद्र मोदींच्या विरोधात खूप भूमिका ज्या आहे ते आपण घेतात त्यांनी आणि काल उमेदवारी जाहीर झाली वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी वर्सेस प्रकाश आंबेडकर हा सामना पाहायला मिळू शकतो का थेट मी आपला अकोल्यात लढला त्यांनी अकोल्यात येऊन लढावं माझं म्हणलं मग आपले सामने बोलत भाजप राजकीय पक्ष जे आहेत तेव्हीएमच्या संदर्भात संभ्रम आहेत आताही परंतु बॅलेट पेपरचा आग्रह झाला नाही आणि नरेंद्र मोदी म्हणतात की बा अख्खी बार चारशो पाच तर कशा चालतात सात तारखेला ईव्हीएमच्या संदर्भातलं एक डेमॉन्स्ट्रेशन होणार आहे असं मी ऐकली मुंबईमध्ये ते होईपर्यंत मी जरा थांबणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी माझी आमची भूमिका आम्ही येतो क्लोजर रिपोर्ट जो आहे अजित पवारांच्या त्या केसंदर्भातला केस तो दाखल करण्याला विरोध केलेला आहे आर्थिक गुन्हे शाखेल ईडीने तर त्यांच्यावरती ताकदी तलवार अत्या कायम आहे असं तुम्हाला वाटतं माझं म्हणणं असं आहे की घोटाळा झालेला आहे हा बरोबर आहे अधिकारी त्याच्यामधले जे आहे तेही पुढे आलेले आहेत इतिहासाला एवढंच फक्त मी नमूद करेन या अधिकाऱ्याच्या दृष्टिकोनातून सत्ता बदल होता का म्हणून पण सत्ता बदल झाला प्रॉपर ड्युटी न करण्यासाठी त्यांना जी काही कायदेची सजा आहे त्याला आग्रह आमचा पक्ष धरणार त्याच्यामुळे मी सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणतो एक तर तुम्ही इन्क्वायरी करू नका करणार असाल तर खऱ्या खऱ्याने करा तुम्हीच कोणीतरी सांगताय कोणीतरी हे करते नाही सुप्रीम कोर्टाने एका मॅटरमध्ये <coughs> व्हेरी क्लिअर कट एक जजमेंट दिलेला आहे तुमच्यावर प्रेशर येत असेल तर तुम्ही तिथे नोटिंग करा वी आर धी टू प्रोटेक्ट यू संविधानाने तुम्हाला असं तर प्रोटेक्ट केलेला आहे हे बरोबर आहे पण कोर्टही आश्वासन देते की आम्ही तुम्हाला प्रोटेक्ट करायला तिथे बसलेला आहोत हे दोन आश्वासन असल्यानंतर अधिकारी जर त्याच्या ड्युटीची लॉयल नसतील तर हिरला तुम्ही पेनल्टी हे कुठेतरी इंट्रोड्यूस केला पाहिजे आणि म्हणून म्हणतो त्या अधिकारी आमची सत्ता येऊ नये एवढं फक्त बघावं महाविकास आघाडी ती मुंबईला ती बैठक आला होणार आहे सहा तारखे त्याचं निमंत्रण वगैरे बैठकीच नाही निमंत्रण आलेलं शरद पवारांनी चर्चेला बोलवलंय एवढं निमंत्रण आहे मी त्या दिवशीच म्हणालो की सहा तारखेच बैठकीच शरद पवारांचं निमंत्रण आहे म्हणजे शरद पवारांचं वैयक्तिक निमंत्रण आहे तुम्हाला सहा तारखेचं त्यांनी म्हटलं बैठक त्यांनी म्हटलं आपण भेटता येईल भेटता येईल सहा तारीख भाजपा म्हणते या बाप्पी बार चार सोपात आणि आतून जे घाबरलेले आहे त्याच्यामुळे अमित शहा अकोल्यात येत आहेत पाच तारखेला त्याच्या संदर्भात तुमचं काय सुद्धा क्रॉस करणार अकोल्याच्या संदर्भात अकोल्यात बिहारलाही प्रचाराला गेलो नाही किंवा उत्तर प्रदेशलाही प्रचाराला गेलो नाही तिथलं दहा दहा टक्के मतदान मी इकडनं मत बसूनच भेटू शकतो बाई जाण्याची सुद्धा दरबारसाहेब पवारसाहेब बाबा कुठे भेटला मुंबईला मला त्यांनी सांगितलेलं नाही पण मुंबई सोडूनच असेल असं मला तर मी मोबागेत जात असतो मिळवण्या राहतात तिथे नाही जाता <laughs> दो। दो। दो <laughs> एक जाता तर हाय बाय हाय बाय चाललेलंच असतात अच्छा पाच तारखेला आम्हीच आपल्याला कशासाठी येत असतील ही बैठक अकोल्यातच काही तरी तुमचं काही असेल थँक्यू थँक्यू

राज्यपाद गृहित धरण सुरू आहे फारच आहे बोलण गृहित धरणच सुरू आहे ना एकदम जणांनी सुरुवात केली सत्तर पाठी जास्त सुरुवात केली महाविकास आघाडीसोबत जर नाही जुळलं तर फक्त शिवसेना सोबत जोडू शकेल त्यांचं कोणाबरोबर नाही त्यांचं महाविकास आघाडीचं इंटरनल

गई आलेली आहे फार मी मा, मागे म्हणालो की त्या ह्याच्यामध्ये फार काही रीड करू नये बारामती समोर काय बारामती बारामती जर लहन भाऊजा जर उभ्या राहिल्या एक लेखी जेवढं सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे तुम्हाला काय वाटतं तुमचं एक अनुभव पाहिजे